यानंतर आता बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात स्पीड न्यूजमध्ये. निवडणूक रणनीतिकार prashant kishor पुन्हा एकदा शरद पवारांच्या भेटीसाठी पोहोचले. आजपर्यंत दोघांमध्ये 3 वेळा भेट झाली. दिल्लीतली ही दुसरी भेट आहे. दोघांमध्ये सुरू असलेल्या भेटींच्या सत्रामुळे राजकीय चर्चांना मात्र उधाण आलंय. राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी शरद पवारांची भेट घेतली. काल रात्री उशिरा ही भेट झाली. जवळपास 30 मिनिटं भेट झाल्याची माहिती सूत्रांनी दिली. झेडपीतील रद्द झालेल्या ओबीसी जागांवरील निवडणुकांची घोषणा करण्यात आली. आता सर्व जागा खुल्या प्रवर्गातूनच भरल्या जाणार आहेत. 5 झेडपी आणि 33 पंचायत समित्यांच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत. 19 जुलैला मतदान तर 20 जुलैला मतमोजणी होणार आहे. दरम्यान आता ओबीसी नेते यावर आक्रमक पवित्रा घेत आहेत. कोणत्याही परिस्थितीत या निवडणुका होऊ देणार नाही असा पवित्रा ओबीसी नेते प्रकाश शेंडगेंनी घेतलाय. तर या सरकारमध्ये ओबीसींविरोधात कट रचण्याचं षडयंत्र सुरू आहे असं टीकास्त्र भाजप नेते आणि माजी मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सोडलंय. जिल्हा परिषद पोटनिवडणुकीवरून कोर्टात जाण्याचा इशारा छगन भुजबळ यांनी दिला. या निवडणुका झाल्यास 56,000 पदं धोक्यात येणार आहेत अशी नाराजी भुजबळांनी व्यक्त केली. दरम्यान कोरोना संकटाच्या पार्श्वभूमीवर वारी रद्द करण्यात आली आहे, शाळा बंद ठेवलेल्या आहेत, मग जाहीर सभा घेणार का असा संतप्त सवाल छगन भुजबळांनी सरकारला विचारून घरचा आहेर दिलाय. तर कोरोना काळात निवडणुका पुढे ढकलण्याची मागणीही भुजबळांनी केली. सोलापुरात माकपच्या आंदोलनाला विडी कामगार महिलांची तुफान गर्दी झाली होती. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विडी कामगार महिला एकत्रित आल्या होत्या. उच्च न्यायालयात धूम्रपानामुळे कोरोना होतोय असा तर्क लावत स्नेहा मार्जाडी यांनी याचिका दाखल केली होती. त्या विरोधात विडी कामगारांनी सोलापुरात मोर्चा काढला. या याचिकेवर सरकारला उद्या आपली बाजू मांडायची आहे. त्यामुळे सरकारनं विडी कामगारांचा विचार करून आपली बाजू मांडावी अशी मागणी माकपनं केली. महाविकास आघाडीमध्ये रोज नव्या कुरबुरी बाहेर पडतायत. यावेळी वाद समोर आलाय तो सेना राष्ट्रवादीमधला. गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी कॅन्सरग्रस्त नागरिकांच्या नातेवाईकांना मुंबईत राहण्याची सोय व्हावी म्हणून परेल भागात म्हाडाची 100 घरं दिली, पण या निर्णयाला स्थानिक आमदार अजय चौधरी आणि रहिवाशांनी विरोध केलाय. नागरिक आणि आमदार यांना विचारात न घेतल्यानं नागरिक नाराज आहेत. नवी मुंबई स्थानिक आगरी कोळी जनता उद्या 24 जूनला सिडकोवर महामोर्चा काढणार आहेत. या मोर्चाला 1 लाखांच्या वर आंदोलक सहभागी होतील असा दावा नामकरण कृती समितीनं केलाय. त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून नवी मुंबई पोलिसांनी शहरातील वाहतूक मार्गात बदल केलेत. जड वाहनांना 24 जूनला पूर्णपणे बंदी घालण्यात आली आहे.
नवी मुंबई विमानतळाला वसंतराव नाईकांचं नाव देण्यात यावं अशी मागणी वसंतधारा विचार मंचाकडून केली जाते. मंत्रालयाबाहेर त्यासाठी आज आंदोलन करण्यात आलं. शिर्डीच्या साईबाबा संस्थानचं अध्यक्षपद राष्ट्रवादीला तर पंढरपूरचं अध्यक्षपद काँग्रेसला अशी घोषणा झाल्यानं महाविकास आघाडीचा तिढा अखेर सुटलाय. कोपरगावचे राष्ट्रवादीचे आमदार आशुतोष काळे यांचं नाव अध्यक्षपदासाठी निश्चित झाल्याचं समोर येत आहे. त्यानंतर मतदारसंघात आनंदाचं वातावरण आहे. काळे समर्थकांनी फटाक्यांची आतषबाजी केली. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आज खानदेश दौऱ्यावरती आहेत. फैजपूर इथे नाना पटोलेंचं जोरदार स्वागत झालं. यावेळी आदिवासी मुद्द्यावर नाना पटोले आदिवासी वाद्यांवरती अतुल लोंढे, नाना पटोले, प्रणिती शिंदे यांनी ठेका धरला. आदिवासी नृत्य करत धनुष्यबाण हातात घेतला होता. यावेळी काँग्रेस कार्यकर्ते बहुसंख्येनं उपस्थित होते. अमरावतीच्या खासदार नवनीत राणा यांना जात वैधता प्रमाणपत्राबाबत नुकताच सुप्रीम किंवा सर्वोच्च न्यायालयाकडून दिलासा मिळालाय. रवी राणा मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावरती टीका करत असल्यानं हा प्रकार होतोय. मी राजकारणात असल्यानं माझा आवाज दाबण्याचा प्रयत्न होतोय असा आरोप खासदार नवनीत राणांनी केला. बुलढाणा जिल्ह्यात खामगावात चोरट्यांनी 2 मेडिकल फोडून लाखोंचा ऐवज लंपास केला. तुळजाई मेडिकल, सुभाष मेडिकलला चोरट्यांनी डल्ला मारतानाची घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. सीसीटीव्हीच्या आधारे पोलीस चोरांचा शोध घेत आहेत. चिमूर तालुक्यातील पळसगाव इथे 3 वाघ आणि गावकऱ्यांमध्ये धुमश्चक्री दिसली. वाघाच्या हल्ल्यात एक ग्रामस्थ आणि STPF जवान जखमी झालाय. चरणदास बनसोड असं ग्रामस्थाचं तर सुनील गज्जलवार असं जखमी STPF जवानाचं नाव आहे. पुणे म्हाडाकडून 2908 सदनिकांसाठी लॉटरी पद्धतीनं ऑनलाईन सोडत 2 जुलैला काढण्यात येणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते पुणे जिल्हा परिषदेच्या सभागृहामध्ये सोडत निघणार आहे. नागरिकांना घर बसल्या सोडत पाहण्याची व्यवस्था करून देण्यात आली आहे. नागरिकांना म्हाडाच्या http:/lottery.mhada.gov.in या संकेतस्थळावरती घर बसल्या निकाल पाहता येणार आहे. नितीन गडकरी आज हिमाचल प्रदेशच्या कुल्लूचा दौरा करतायत. चीनला लागून असलेल्या सामरिक मार्गाचा किंवा निर्माण करण्यासाठी यातून विचार पुढे आलेला आहे. चीनला लागून असलेल्या रणनीतिक मार्गाचा प्रश्न नितीन गडकरी यांच्याकडे उपस्थित करण्याची तयारी आहे. गुजरातच्या राजकोटमध्ये पुलावरून कार खाली पाण्यात पडली. या दुर्घटनेत एकाचा मृत्यू झालाय तर कारमध्ये 2 महिलांना वाचवण्यात यश आलं. नागपुरातल्या एका कुटुंबाला पिकनिक चांगलीच महागात पडली. छिंदवाडा येथील संसरच्या घोगरा धबधब्याजवळ तब्बल 3 तास हे कुटुंब पुराच्या पाण्यामध्ये अडकलेलं होतं. अखेर मोठ्या मुश्किलीनं या कुटुंबातील 12 जणांची सुटका करण्यात आली. मंगळवारी दुपारी हे कुटुंब नदीतल्या एका उंच भागावर जाऊन निवांत बसलं होतं आणि पण अचानक पाण्याची पातळी वाढली.
रिलायन्सनं यंदाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत म्हणजे गुरुवारी उद्या दुपारी 2 वाजता ही सभा होणार आहे. या दरम्यान कंपनी त्यांच्या बहुप्रतीक्षित जिओ 5G फोनसह अनेक नवीन उत्पादनं देखील बाजारात आणू शकतात. या बैठकीत जिओ 5G rollout करण्याच्या टाईमलाईन संदर्भात सुद्धा मोठी घोषणा केली जाऊ शकते. नेहमीप्रमाणे रिलायन्स इंडस्ट्रीजचे चेअरमन मुकेश अंबानी AGM 2021 मध्ये त्यांच्या समभागधारक आणि त्यांच्या कंपनीच्या इतर अधिकाऱ्यांना संबोधित करतील. हा एक ऑनलाईन कार्यक्रम असेल जो रिलायन्सच्या यूट्यूब चॅनल किंवा फेसबुक आणि ट्विटरवरून थेट प्रवाहित केला जाईल. भारत अमेरिका आजपासून हिंद महासागरात 2 दिवसीय नौदल युद्ध सराव करतायत. भारतीय नौसेना आजपासून हिंद महासागर क्षेत्रातील US naval carrier strike group Ronald Reagan यांच्यासमवेत 2 दिवसीय सर्वसमावेशक नौदल अभ्यासामध्ये भाग घेतलेला आहे. 3 वर्षांपासून बंद करण्यात आलेला लोअर परेल स्थानकाबाहेरचा डिलायल रोड उड्डाणपूल अजून 1 वर्ष सुरू होणार नसल्याचं दिसतंय. रेल्वेच्या हद्दीतील बांधकाम रखडलेलं आहे. त्याचबरोबर मुंबई पालिकेकडून ज्यांच्या हद्दीतील काम 50% पूर्ण झालंय त्यामुळे हा पूल प्रत्यक्षात सेवेत येण्यासाठी पुढचं वर्ष उजाडणार असं दिसतंय. घरोघरी लसीकरण मोहीम राबवण्याबाबतचा राज्य सरकारचा आराखडा तयार असून आठवड्याभरात त्यावरती अंतिम निर्णय घेतला जाईल अशी माहिती राज्य सरकारनं मंगळवारी उच्च न्यायालयात दिली. सरकारनं सादर केलेला हा आराखडा वाचल्यावर सरकार योग्य दिशेने जात असल्याचं न्यायालयानं नमूद केलं. तसंच सरकारला घरोघरी लसीकरणाबाबत अंतिम निर्णय घेण्यासाठी एका आठवड्याची मुदत देण्यात आली आहे. परराज्यातून मुंबईकडे पुन्हा कामगारांचा ओघ सुरू झालाय. फेब्रुवारीमध्ये कोरोनाची दुसरी लाट आल्यानंतर हजारो परप्रांतीय कामगार आपल्या गावी परतले होते. मात्र मे आणि जून या 2 महिन्यात मुंबई महानगरात आलेल्या मेल आणि एक्सप्रेसमधून 28 लाख प्रवासी दाखल झालेत. येत्या सप्टेंबरपासून देशात लहान मुलांवर लसीच्या चाचण्या होणार आहेत अशी माहिती डॉक्टर रणदीप गुलेरिया यांनी दिली. त्यामुळे लसीकरण मोहिमेत भारताचं आणखी एक महत्त्वाचं पाऊल हे समजलं जात आहे. देशात मंगळवारी 50,784 नवीन संक्रमितांची नोंद झाली आहे, तर 68,529 कोरोना रुग्णांनी कोरोनावर मात केली. या दरम्यान 1,359 रुग्णांचा मृत्यू झाला. ॲक्टिव्ह केसेसमध्ये 19,122 ची घट झाली आहे. या आकडेवारीसह देशातील एकूण संक्रमितांचा आकडा 3 कोटींच्या पुढे गेलाय. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलमध्ये टीम इंडियानं 5व्या दिवशी दमदार पुनरागमन केलं. टीम इंडियानं पहिल्या डावात न्यूझीलंडला 249 रन्सवरती गुंडाळलं. पहिल्या डावातील धावसंख्येच्या जोरावर न्यूझीलंडला 32 धावांची आघाडी मिळाली. फायनलमध्ये नेमकी कोणती टीम विजयी ठरणार याचा निर्णय आज होणार आहे. युरो फुटबॉल स्पर्धेतील चेक रिपब्लिक विरुद्ध इंग्लंड या सामन्यात इंग्लंडनं चेक रिपब्लिकवर 1-0 मात केली. या विजयानंतर इंग्लंडनं नॉकआउट स्टेजमध्ये प्रवेश केला असून चेक रिपब्लिकला इतर संघाच्या निकालांवरती अवलंबून राहावं लागणार आहे. युरो फुटबॉल स्पर्धेत मंगळवारी मध्यरात्री झालेल्या सामन्यात बलाढ्य क्रोएशियानं स्कॉटलंडवर 3-1 मात केली. निकोला व्लासिचनं क्रोएशियाकडून मॅचमधील पहिला गोल केला. या पराभवानंतर स्कॉटलंडचं स्पर्धेतलं आव्हान मात्र संपुष्टात आलंय.
तारक मेहता का उलटा चष्मा या मालिकेतील नट्टू काका हे पात्र साकारणारे अभिनेते घनश्याम नायक हे कर्करोगाशी झुंज देत आहेत. 3 महिन्यांपूर्वी घनश्याम यांच्यावरती उपचार सुरू होते, तेव्हा त्यांची प्रकृती ठीक होती, पण आता पुन्हा केमोथेरपी सुरू आहे. लोकप्रिय अमेरिकन टीव्ही मालिका फ्रेंड्स या मालिकेतील वेटर गंथरची भूमिका करणारे अभिनेता जेम्स मायकल टायलर यांना चौथ्या स्टेजचा कर्करोग झालेला आहे. अभिनेता जेम्स यांनी स्वतः एका टीव्ही शोच्या माध्यमातून ही माहिती दिली. 59 वर्षीय जेम्स कर्करोगाचे उपचार घेत आहेत. The family man 2 या वेबसिरीजच्या यशामध्ये आणखी एक भर पडली आहे, ती म्हणजे the family man 2 he web series IMDb रेटिंगमध्ये जगातली चौथी सर्वाधिक लोकप्रिय वेबसिरीज ठरलेली आहे. या स्पीड न्यूज पाहिल्यानंतर वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. पाहत राहा News18 Lokmat.
यश आलंय. खासदार संभाजीराजेंकडून पुनर्विचार याचिका दाखल केल्याबाबत ट्विट करून माहिती देण्यात आली आहे. तर कोल्हापूरमध्ये मराठा आरक्षणासाठी चक्काजाम आंदोलन करण्यात आलंय. सकल मराठा समाजामार्फत हे आंदोलन करण्यात येत आहे. राजर्षी शाहूंच्या जनक घराण्याचा वंशज आणि सकल मराठा समाजाचा घटक म्हणून समरजित घाटगे या आंदोलनात सहभागी झालेत. आंदोलनाला शहरासह जिल्ह्यातील सकल मराठा समाजातील पदाधिकारी, कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी झाले होते. तर औरंगाबादेत मराठा तरुणांनी अर्धनग्न आंदोलन करण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र पोलीस बंदोबस्त मोठा असल्याने काही तरुण आंदोलनाला आलेच नाही आहेत. मात्र संतोष साबळे नावाचा एक तरुण तिथे थेट एकटाच आला होता. मात्र पोलिसांनी त्याला लगेच ताब्यात घेतलंय. तर हा तरुण आंदोलन करू द्यावं यासाठी चक्क पोलिसांच्या पाया देखील पडत होता. तर दुसरीकडे औरंगाबादमध्येच ओबीसी समाजाच्या वतीनेही आक्रोश आंदोलन करण्यात येत आहे. आंदोलक छगन भुजबळांचे मुखवटे घालून आंदोलनात सहभागी झाल्याचं पाहायला मिळत आहे. ओबीसींचं राजकीय आरक्षण वाचवण्यासाठी केंद्र सरकारच्या विरोधात बीड जिल्ह्यातील तालखेडमध्ये कल्याण विशाखापट्टणम राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको करण्यात आलाय. यावेळी मोठ्या संख्येने ओबीसी बांधव रस्त्यावर उतरले होते. यावेळी केंद्र सरकार विरोधात घोषणाबाजीही करण्यात आली आहे. या आंदोलनात ओबीसी राजकीय आरक्षणाचे लाभार्थी, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सरपंच सदस्य, नगरसेवक यांच्यासह ओबीसी समाज बांधवांनी उपस्थिती लावली होती. तर ओबीसींचं 27% राजकीय आरक्षण पूर्ववत करा, अन्यथा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ देणार नाहीत, असा इशारा धनगर आरक्षण गोलमेज परिषदेचे महाराष्ट्राचे निमंत्रक संदीप कारंडे यांनी दिलेला आहे. ते कोल्हापुरात प्रसारमाध्यमांशी बोलत होते. केंद्र आणि राज्य शासन मराठ्यांच्या मागण्यांबाबत आणि मराठा आरक्षणाबाबत सातत्याने उदासीन भूमिका घेत आहेत. त्यामुळे राष्ट्रीय छावा संघटनेच्या वतीने हिप्परगा तलावाजवळ केंद्र आणि राज्य शासनाचा दशक्रिया विधी तसंच मुंडन करून निषेध आंदोलन करण्यात आलं आहे.
तर कोरोना काळात जीवाची बाजी लावून परिचारिकांनी रुग्णसेवा केली, मात्र प्रशासनाने त्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्यानं राज्यातील परिचारिका संवर्गातील कर्मचाऱ्यांनी आज लाक्षणिक बंद पुकारलाय. यानंतर देखील जर मान्यता मान्य झाल्या नाहीत तर 25 जूनपासून बेमुदत संप पुकारण्याचा इशारा महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेनं दिला आहे. राज्यात सलग दुसऱ्या दिवशी 10,000पेक्षा कमी रुग्णांची नोंद झाली आहे. 24 तासात 8,470 नवीन रुग्णांची नोंद करण्यात आली आहे, तर 188 जणांचा मृत्यू देखील झाला आहे. तर पुण्यात 220 नव्या कोरोना रुग्णांची नोंद झाली आहे, तर एकूण 15 रुग्णांचा मृत्यू झाला आहे. 331 जणांना डिस्चार्ज देण्यात आला आहे. सध्या पुण्यात 2354 सक्रिय रुग्ण आहेत. देशात डेल्टा प्लस व्हेरियंटचा धोका वाढतोय. या संदर्भात आरोग्य मंत्रालयानं महाराष्ट्र, केरळ आणि मध्य प्रदेशला तसं पत्र पाठवून अधिक काळजी घेण्याबाबत सतर्क केलं आहे. डेल्टा प्लस व्हेरियंटच्या पार्श्वभूमीवर संगमेश्वरमध्ये तणाव निर्माण झालाय. बाजारपेठेतल्या व्यापाऱ्यांनी सीईओंना घेराव घातलाय, तर लॉकडाऊनबाबत जिल्हाधिकारी व्यवस्थित माहिती देत नसल्याचा आरोप करत रस्त्यावर उतरण्याचा इशारा व्यापाऱ्यांनी दिलाय. राज्यात साताऱ्यातील महाबळेश्वरच्या गुहेमध्ये राहणाऱ्या वटवाघुळांमध्ये निपाह हा विषाणू सापडल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. NIV अर्थात राष्ट्रीय विषाणू संशोधन संस्थेने याबद्दल माहिती दिली आहे. राष्ट्रीय विषाणू संशोधन संस्थेनं एक रिसर्च पेपर प्रसिद्ध केला आहे. यामध्ये राज्यातील साताऱ्यात असलेल्या महाबळेश्वरच्या गुहांमध्ये राहणाऱ्या वटवाघुळांमध्ये निपाह हा घातक विषाणू असल्याचं त्यांनी म्हटलंय. अंध व्यक्तींना एखाद्या ठिकाणी जायचं असेल तर रस्त्याने जाताना अनेक अडचणी येतात. त्यासाठी अर्डिनो प्रणालीने रस्त्यातील अडथळ्यांची माहिती देणारं गॅजेट अंध व्यक्तींची मदत करणारे भुसावळच्या हिंदी सेवा मंडळ संचलित संत गाडगेबाबा अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकॉम शाखेतील अंतिम वर्षाच्या कोमल जाधव, धनश्री बऱ्हाटे, राजश्री बडगुजर या विद्यार्थिनींनी the third eye for the blind people ही प्रणाली प्राध्यापक धीरज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विकसित केली आहे. नागपूरच्या नाग नदीत हत्येचा थरार बघायला मिळाला. योगेश घोंगळे नावाच्या तरुणाचा खून करण्यात आला असून अनैतिक संबंधातून ही हत्या केल्याचं स्पष्ट झालंय. खुनाची संपूर्ण घटना कॅमेऱ्यात कैद झाली आहे. पोलिसांनी या प्रकरणी आरोपीला अटक केली आहे. बातमी आहे बीडमधून. बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यातील 21 वर्षीय गतिमंद तरुणीवर एका नराधम तरुणाने वर्षभरापासून सातत्याने अत्याचार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. यात पीडिता गर्भवती राहिल्याने या प्रकरणाचं बिंग फुटलंय आणि या प्रकरणी अंबाजोगाई ग्रामीण पोलीस ठाण्यात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान 24 तासात या नराधमाला अटकही करण्यात आली आहे. सुरुवात करतो एका अत्यंत महत्त्वाच्या बातमीने. राज्य सरकारने 2 दिवसांचं अधिवेशन घेण्याचा निर्णय घेतलाय. 5 आणि 6 जुलै रोजी राज्य विधिमंडळाचं अधिवेशन होणार असून अधिवेशनाच्या कामकाजातून प्रश्नोत्तर, तारांकित प्रश्न आणि लक्षवेधी आदी वगळण्यात आलेला आहे. दरम्यान राज्य सरकारच्या 2 दिवसांच्या अधिवेशनाच्या निर्णयावर विरोधकांनी जोरदार टीका केली आहे. 2 दिवसांचंच अधिवेशन घेण्याचा निर्णय घेतला.
ब्रेकनंतर तुमचं स्वागत. आता न्यूज 18 लोकमतच्या या विशेष सेगमेंटमध्ये आज आपण कलर्स मराठीवरील जय जय स्वामी समर्थ या मालिकेतील एक्सक्लुझिव्ह भाग पाहणार आहोत. आजच्या भागामध्ये काय होणार आहे ते पाहूयात.
बस बघू इथं, इथंच बस बस.
ताई, मला असं ओढत घरात का आणलंस?
तू घरातच थांबत जा.
का ग? तुला वाटलं मी परत हरवेन का?
होय मग, आणि मला माझ्या भावाला असं परत हरवू द्यायचं नाही. मला सांभाळायचंय तुला. तू कुणाची तरी अमानत आहेस.
अमानत म्हणजे?
म्हणजे तू तुझ्या आईची अमानत आहेस का नाही?
हो हो, मी माझ्या बाबांना नकोय, पण आईला हवाय. मला पण तिची खूप आठवण येते.
मला एक सांगशील, तुला तुझ्या आईच्या हातचा कंचा पदार्थ आवडतो तसंच मी तुला बनवून देईन. म्हणजे तुला तुझ्या आईजवळ असल्यासारखं वाटेल.
ताई, एकदा मला आई म्हटली होती, बाळा अंधार पडत चाललाय, बाहेर नीट जा नाही तर धडपडशील. आम्ही सगळे शांतच बसलो आणि नंतर एकदम हसायलाच लागलो. <laughs>
गणेश, मला एक गोष्ट काय आवडते सांगू?
कुठली?
तुला न पाहता सगळं दिसतं आणि त्याचीच गंमत येते तुला.
सगळं स्वामींमुळे शक्य झालं ताई.
चंदा, चंदा, कोणाशी बोलतेस? कोण आहे तिकडे?
चांदुले बाळा, आमचं लक्ष.
यासोबतच या बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र एखादी बातमी किंवा व्हिडिओ पुन्हा पाहायचा असल्यास न्यूज 18 लोकमतच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तिथे ते पुन्हा पाहू शकता आणि फेसबुक, ट्विटरवरती आम्हाला फॉलो देखील करा आणि पाहत राहा News18 Lokmat.
Vijay Shivtare यांना हृदयविकाराचा झटका आलाय. तर या घटनेनंतर शिवतारेंच्या मुलीच्या पत्रामुळे त्यांच्या कुटुंबातील वाद चव्हाट्यावर आलाय. ममता लांडे यांनी सख्या भावावर गंभीर आरोप केलेत. तर इथेनॉल प्रकल्प नावावर करण्यासाठी दबाव आणला जात असल्याचा आरोप ममता लांडे यांनी भावावर केलाय. मराठा आरक्षणाविषयी राज्य सरकारकडून पुनर्विचार याचिका दाखल करण्यात आली आहे. खासदार संभाजीराजे छत्रपती यांच्या आंदोलनाला यश आलंय. खासदार संभाजीराजेंकडून पुनर्विचार याचिका दाखल केल्याबाबत ट्विट करून माहिती देण्यात आली आहे.
तर कोल्हापूरमध्ये मराठा आरक्षणासाठी चक्काजाम आंदोलन करण्यात आलंय. सकल मराठा समाजामार्फत हे आंदोलन करण्यात येत आहे. राजर्षी शाहूंच्या जनक घराण्याचा वंशज आणि सकल मराठा समाजाचा घटक म्हणून समरजित घाटगे या आंदोलनात सहभागी झालेत. आंदोलनाला शहरासह जिल्ह्यातील सकल मराठा समाजातील पदाधिकारी, कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी झाले होते. तर औरंगाबादेत मराठा तरुणांनी अर्धनग्न आंदोलन करण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र पोलीस बंदोबस्त मोठा असल्याने काही तरुण आंदोलनाला आलेच नाही आहेत. मात्र संतोष साबळे नावाचा एक तरुण तिथे थेट एकटाच आला होता. मात्र पोलिसांनी त्याला लगेच ताब्यात घेतलंय. तर हा तरुण आंदोलन करू द्यावं यासाठी चक्क पोलिसांच्या पाया देखील पडत होता. तर दुसरीकडे औरंगाबादमध्येच ओबीसी समाजाच्या वतीनेही आक्रोश आंदोलन करण्यात येत आहे. आंदोलक छगन भुजबळांचे मुखवटे घालून आंदोलनात सहभागी झाल्याचं पाहायला मिळत आहे. ओबीसींचं राजकीय आरक्षण वाचवण्यासाठी केंद्र सरकारच्या विरोधात बीड जिल्ह्यातील तालखेडमध्ये कल्याण विशाखापट्टणम राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको करण्यात आलाय. यावेळी मोठ्या संख्येने ओबीसी बांधव रस्त्यावर उतरले होते. यावेळी केंद्र सरकार विरोधात घोषणाबाजीही करण्यात आली आहे. या आंदोलनात ओबीसी राजकीय आरक्षणाचे लाभार्थी, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सरपंच सदस्य, नगरसेवक यांच्यासह ओबीसी समाज बांधवांनी उपस्थिती लावली होती. तर ओबीसींचं 27% राजकीय आरक्षण पूर्ववत करा, अन्यथा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ देणार नाहीत, असा इशारा धनगर आरक्षण गोलमेज परिषदेचे महाराष्ट्राचे निमंत्रक संदीप कारंडे यांनी दिलेला आहे. ते कोल्हापुरात प्रसारमाध्यमांशी बोलत होते. केंद्र आणि राज्य शासन मराठ्यांच्या मागण्यांबाबत आणि मराठा आरक्षणाबाबत सातत्याने उदासीन भूमिका घेत आहेत. त्यामुळे राष्ट्रीय छावा संघटनेच्या वतीने हिप्परगा तलावाजवळ केंद्र आणि राज्य शासनाचा दशक्रिया विधी तसंच मुंडन करून निषेध आंदोलन करण्यात आलं आहे. तर कोरोना काळात जीवाची बाजी लावून परिचारिकांनी रुग्णसेवा केली, मात्र प्रशासनाने त्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्यानं राज्यातील परिचारिका संवर्गातील कर्मचाऱ्यांनी आज लाक्षणिक बंद पुकारला आहे. यानंतर देखील जर मान्यता मान्य झाल्या नाहीत तर 25 जूनपासून बेमुदत संप पुकारण्याचा इशारा महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेनं दिला आहे. राज्यात सलग दुसऱ्या दिवशी 10,000पेक्षा कमी रुग्णांची नोंद झाली आहे. 24 तासात 8,470 नवीन रुग्णांची नोंद करण्यात आली आहे, तर 188 जणांचा मृत्यू देखील झाला आहे. तर पुण्यात 220 नव्या कोरोना रुग्णांची नोंद झाली आहे, तर एकूण 15 रुग्णांचा मृत्यू झाला आहे. 331 जणांना डिस्चार्ज देण्यात आला आहे. सध्या पुण्यात 2354 सक्रिय रुग्ण आहेत. देशात डेल्टा प्लस व्हेरियंटचा धोका वाढतोय. या संदर्भात आरोग्य मंत्रालयानं महाराष्ट्र, केरळ आणि मध्य प्रदेशला तसं पत्र पाठवून अधिक काळजी घेण्याबाबत सतर्क केलं आहे. डेल्टा प्लस व्हेरियंटच्या पार्श्वभूमीवर संगमेश्वरमध्ये तणाव निर्माण झालाय. बाजारपेठेतल्या व्यापाऱ्यांनी सीईओंना घेराव घातलाय, तर लॉकडाऊनबाबत जिल्हाधिकारी व्यवस्थित माहिती देत नसल्याचा आरोप करत रस्त्यावर उतरण्याचा इशारा व्यापाऱ्यांनी दिलाय.
राज्यात साताऱ्यातील महाबळेश्वरच्या गुहेमध्ये राहणाऱ्या वटवाघुळांमध्ये निपाह हा विषाणू सापडल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. NIV अर्थात राष्ट्रीय विषाणू संशोधन संस्थेने याबद्दल माहिती दिली आहे. राष्ट्रीय विषाणू संशोधन संस्थेनं एक रिसर्च पेपर प्रसिद्ध केला आहे. यामध्ये राज्यातील साताऱ्यात असलेल्या महाबळेश्वरच्या गुहांमध्ये राहणाऱ्या वटवाघुळांमध्ये निपाह हा घातक विषाणू असल्याचं त्यांनी म्हटलंय. अंध व्यक्तींना एखाद्या ठिकाणी जायचं असेल तर रस्त्याने जाताना अनेक अडचणी येतात. त्यासाठी अर्डिनो प्रणालीने रस्त्यातील अडथळ्यांची माहिती देणारं गॅजेट अंध व्यक्तींची मदत करणारे भुसावळच्या हिंदी सेवा मंडळ संचलित संत गाडगेबाबा अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकॉम शाखेतील अंतिम वर्षाच्या कोमल जाधव, धनश्री बऱ्हाटे, राजश्री बडगुजर या विद्यार्थिनींनी the third eye for the blind people ही प्रणाली प्राध्यापक धीरज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विकसित केली आहे. नागपूरच्या